श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज घरात शिव्या शाप दिल्याने काय घडते? जन्मोजन्मीचे शाप लागतात, घरात नकारात्मकता पसरते. आपण रोज घरात एकमेकांशी संवाद साधतो, पण कधी विचार केला आहे का की आपल्या शब्दांमध्ये किती शक्ती असू शकते? वाईट शब्द, शिव्या, शाप ह्या शब्दांनी घरात काय परिणाम होऊ शकतो? आता हे ऐकून तुम्हाला धक्का बसू शकतो, पण हे सत्य आहे. चला जाणून घेऊया. एकमेकांवर वाईट शब्द उचलल्याने आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. नंबर 1, शिव्या आणि शाप घातल्याने वाईट ऊर्जा निर्माण होते. आपण रोज आपल्या घरात कोणाशीही संवाद करताना अनेक वेळा शब्दांचा उपयोग करतो, पण विचार करा, जेव्हा आपण गुस्स्यात, रागात किंवा निराशेत कोणाला शिव्या देतो तेव्हा आपल्या शब्दांमध्ये एक नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरातील वातावरण उग्र, चिंताग्रस्त आणि अशांत होऊ शकते. तेवढेच नव्हे तर ह्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होतो. नंबर 2, घरातले संबंध ताणले जातात. शिव्या आणि शापांमुळे घरातील नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होतो. भाऊ बहीण, पती पत्नी, आई बाबा यांच्यात आपसातील संवाद तुटतो. शिव्या दिल्याने मनातली दुःखी आणि चिडचिडी भावना वाढते, ज्यामुळे घरातील प्रेम आणि समजूतदारपणा कमी होतो. यामुळे सर्व घरातील लोक एका पातळीवर आपसात कमी जुळले जातात. नंबर 3, शाप दिल्याने घरातील लक्ष्मीला नकारात्मकतेचे सामर्थ्य. लक्ष्मी मातेच्या घरात प्रवेश करण्यासाठी घरातील सकारात्मक वातावरण महत्त्वाचे असते. शाप आणि वाईट शब्द घरात लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा आणतात. हे शब्द घरात दरिद्रता आणि कंगाली निर्माण करू शकतात, कारण लक्ष्मी देवी त्या घरात वास करायला नाही येत जिथे नकारात्मकता आणि वादविवाद असतो. नंबर 4, घरात नकारात्मकता निर्माण होते जेव्हा घरात वाईट शब्द, शिव्या किंवा शाप दिले जातात तेव्हा घरातील वातावरण गडबड आणि तणावाने भरले जाते. हे नकारात्मकता निर्माण करते, जी घराच्या ऊर्जेला खाली खेचते. नंबर 5, घरातील व्यक्तींची प्रगती थांबते. नकारात्मक वातावरणामुळे घरातील व्यक्तींना प्रगती करण्यासाठी योग्य मानसिकता मिळत नाही. तेच जुने वाईट विचार त्यांना थांबवतात आणि यशप्राप्तीसाठी योग्य पाऊल उचलू देत नाही. नंबर 6, घरामध्ये मानसिक आणि शारीरिक आजारपण वाढते. शिव्या आणि शापामुळे मानसिक तणाव आणि चिंता वाढते, जे शरीरावर देखील प्रभाव टाकतात. अनेक वेळा अशा परिस्थितीत शारीरिक आजार जसे की डोकेदुखी, पोटदुखी, झोपेचे विकार आणि इतर शारीरिक समस्यांचा सामना करावा लागतो.
नंबर 7, घरामध्ये दुर्दैव येतं. घरात नकारात्मक ऊर्जा असली की दुर्दैवाचा किंवा अपशकुनाचा सामना करावा लागतो. घराच्या ऊर्जेमुळे घरातील लोकांना दुःख, अपयश आणि निराशा येऊ लागते. नंबर 8, घरात आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. घरातील वातावरण नकारात्मक असताना पैसा घरात येत नाही. आर्थिक बाबतीत निरंतर अडचणी येतात, ज्यामुळे आर्थिक उन्नती किंवा समृद्धी होणे कठीण होते. नंबर 9, घरातील नातेसंबंध ताणले जातात. शिव्या आणि शापांमुळे घरातील नातेसंबंध ताणले जातात. घरातील सदस्य एकमेकांपासून दुरावतात आणि त्यांच्यात संवाद कमी होतो. त्यामुळे घरात प्रेम आणि सौम्यता कमी होतात. नंबर 10, मानसिक शांती मिळत नाही. नकारात्मक शब्द, शिव्या आणि शाप यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीला मानसिक शांती मिळत नाही. त्यामुळे घरातील प्रत्येक सदस्य चिंता आणि तणावात राहतो. नंबर 11, घरात श्रीमंतीचा प्रवेश बंद होतो. घरात नकारात्मक शब्द आणि वातावरण असल्याने श्रीमंती आणि संपत्तीचा प्रवेश बंद होतो. लक्ष्मी देवी या घरात राहू शकत नाही जिथे नकारात्मकता आणि वाद विवाद हे असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास इतरांमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.